श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच किंवा फोटो तरी आपल्या घरामध्ये असतो. आता आपण अन्नपूर्णा माता जेव्हा ठेवत असतो तर त्याखाली तांदूळ देखील ठेवत असतो. तर आपण असे चुकूनही करायचे नाही, आपण ही चूक चुकूनही करायची नाही. अगदी आपल्याला अन्नपूर्णा मातेखाली तांदूळ ठेवायचेच असेल तर ते तांदूळ कशा प्रकारचे असावे, तसेच त्या तांदळाचा कोणता उपाय करावा, अन्नपूर्णा मातेची तुम्ही कोणती सेवा करावी की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. तसेच तांदळाचा हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी दूर होण्यास मदत होईल. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासणार नाही. त्यासोबत आपल्या मुलांची देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. याचबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता भरपूर वेळा आपण बघत असतो की अन्नपूर्णा माताखाली जे काही तांदूळ असतात तर ते तांदूळ अगदी अर्धे होतात, त्यांचे तुकडे देखील पडतात, तरी पण ते तांदूळ अन्नपूर्णा मातेखालीच असतात. असे आपल्या घरामध्ये देखील होत असेल तर आपल्याला देखील दोष भोगावे लागतात, आपल्याला देखील आयुष्यभर पश्चाताप करावा लागू शकतो. तर खरं तर अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे. आपण तिची मनापासून मनोभावे पूजा सेवा करत असतो. मग ते अर्धे तांदूळ आपण असे चुकूनही अन्नपूर्णा मातेखाली ठेवायचे नाही. आता अगदी आपण रोज घरामध्ये भात बनवत असतो तेव्हा जरी तुम्ही अन्नपूर्णा मातेखाली असणारे तांदूळ घेतले आणि त्याचा भात बनवला तरी पण चालेल. तुम्ही रोज देखील अन्नपूर्णा मातेखालील तांदूळ बदलू शकता. आता रोज जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हे अन्नपूर्णा मातेखाली असणारे तांदूळ बदलले तर आपल्याला नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. आपण कधीही असे अर्धे तुटलेले तांदूळ माता लक्ष्मीखाली म्हणजेच अन्नपूर्णा मातेखाली चुकूनही ठेवायचे नाही. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले असते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरामध्ये जात आहे त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे देई अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. मात्र घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवी ही मूर्ती किंवा प्रतिमा अन्नपूर्णा देवीमुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आता खरे तर आपण अन्नपूर्णा मातेखाली तांदूळ ठेवत असतो तर ते तांदूळ रात्रभर ठेवल्यामुळे ते अभिमंत्रित देखील होत असतात आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही हे तांदूळ वापरले, मग स्वयंपाकामध्ये जर वापरले तर आपल्या घरामध्ये आजार पण येत नाही. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. घरातील व्यक्तींचं आरोग्य चांगलं राहतं. आपल्या घरातील सर्वांची प्रगती होत असते. मुलांना देखील अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. तर ते तांदूळ आपण ग्रहण करत असतो.
त्यामुळे तुम्हाला जर रोजच्या रोज अन्नपूर्णा मातेखाली असणारे तांदूळ घेणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ते तांदूळ रोज बदलावे व आपल्या स्वयंपाकघरामध्ये ते वापरायचे आहे. भात बनवताना ते वापरा, बघा तुम्हाला तुमची प्रगती ही नक्कीच बघायला मिळेल. भरपूर वेळा आपण देवपूजा करतो, सेवा करत असतो, पण तरी पण आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट दुष्परिणामच हे भोगावे लागले. खरं तर आपल्याकडून या काही चुका होत असतात, त्यामुळे आपण पूजा सेवा करूनही आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. आता अगदी खूपच दिवसाचे तांदूळ असतील, अन्नपूर्णा माते खाली ठेवलेले असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला दिले तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. पण ते तांदूळ शक्यतो तुम्ही घरामध्ये वापरण्याचा प्रयत्न करावा. आता अगदी आपण प्रत्येक शुक्रवारी हे तांदूळ जर बदलवत असाल तर तुम्ही याची प्रत्येक शुक्रवारी खीर देखील बनवू शकता. माता लक्ष्मीला ही खीर अत्यंत प्रिय आहे. आपण खीर बनवायची आहे, त्यानंतर हा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि यानंतर घरातील सर्व व्यक्तींनी ही खीर ग्रहण करायची आहे. यामुळे देखील आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. आता आपल्या घरामध्ये आपण नॉनव्हेज बनवत असाल तर अशा वेळेस हे तांदूळ आपण चुकूनही वापरायचे नाही. मग हे तांदूळ तुम्ही वाटलंच तर एखाद्या सेपरेट डब्यामध्ये काढून ठेवा. जेव्हा पण घरामध्ये सात्विक अन्न बनवलं जाईल तेव्हाच आपण या तांदळाचा वापर हा करायचा आहे. तसेच आता प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तसेच फोटो हा असायलाच पाहिजे. आता मूर्ती कोणत्या दिशेला असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाच्या डाव्या बाजूला जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. कारण की अन्नपूर्णा माता ही पार्वती मातेचं रूप देखील संबोधलं जातं. त्यामुळे आपण घरामध्ये शिवलिंग असेल तर डाव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करावा. तसेच आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच घरी खरेदी करून आणू शकता. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात तर ठेवली जाते, पण त्यासोबत आणखीन एक धान्य आहे की त्या धान्यामध्ये जर आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. ज्या काही पैशांच्या समस्या आहे, अडचणी आहे, अडथळे आहे तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तर ते धान्य म्हणजे मूगडाळ. आता मूगडाळ देखील अन्नपूर्णा मातेला अत्यंत प्रिय आहे. तर आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता यानंतर आपण एखाद्या वाटेमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. आता यानंतर आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. आता ह्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि आपण अन्नपूर्णा मातेला हे मूग डाळ अर्पण करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण तांदूळ अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत असतो, त्याच प्रकारे आपण थोडेसे मूगडाळ घेऊन ओम अन्नपूर्णा माता नमः किंवा ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत करत आपण ती मूगडाळ अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. अगदी खांद्यांवरती देखील मूगडाळ आपण ही टाकायची आहे.
आता आपण जेव्हा मूग डाळ अर्पण करत असतो तेव्हा आपल्या आयुष्यातील अडचणी तर दूर होतातच, पण मूग डाळ ही बुध ग्रहाचा कारक आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होत असते. तसेच आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या मेहनतीचे देखील आपल्याला फळ मिळत असते. कष्टाला नशिबाची साथ मिळत असते आणि कष्टाला जर नशिबाची साथ मिळत असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला प्रिय असणारी मूगडाळ आपण आवर्जून अर्पण करायची आहे. अगदी रोज ही तुम्हाला मूगडाळ बदलणे शक्य असेल तर रोज बदलू शकता किंवा प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक मंगळवारी जरी ही मूगडाळ बनवली तरी पण चालेल. फक्त ही आपण नंतर ग्रहण करायची आहे, इतरत्र कुठेही टाकायची नाही. तसेच आता अन्नपूर्णा मातेचा फोटो आपल्या किचनमध्ये असेल तर आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे. आता ज्या भिंतीला अन्नपूर्णा मातेचा फोटो आहे त्याला खेटूनच टॉयलेट बाथरूम हे नसावं याची काळजी घ्यायची आहे किंवा तिथे चप्पल बूट ठेवले जाणार नाही ही देखील काळजी घ्यावी. तसेच आता आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करत असतो, त्याच पद्धतीने आपण अन्नपूर्णा मातेला देखील कुंकुमार्चन करू शकतो. आता हे कुंकुमार्चन करत असताना जे काही कुंकू आपण घेत असतो तर तेच कुंकू आपण परत परत वापरायचं आहे आणि हे कुंकू आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे किंवा अगदी रोज लावणे शक्य नसेल तर तुम्ही जेव्हा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तेव्हा जरी आपण हे कुंकू आपल्या कपाळाला लावलं तरी पण चालेल. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं, घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. तसेच ज्या काही पैशांच्या समस्या आहेत तर त्या समस्या देखील दूर होण्यास मदत होत असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे कुंकू आपल्या घरातील व्यक्ती सोडून इतर कुणालाही द्यायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.